कल्याण पश्चिम येथील मौजे चिकणघर येथील शांतिदूत सोसायटीच्या रखडलेल्या पुनर्विकासाचा प्रश्न थेट विधान परिषदेत लक्षवेधीद्वारे उपस्थित करण्यात आला. विधान परिषद सदस्य योगेश टिळेकर यांनी हा मुद्दा उचलून धरत राज्य शासनाचे त्याकडे लक्ष वेधले. कल्याण पश्चिम येथील चिकणघर येथील हा प्रकल्प Tycoons Avanti project L L P विकासकाने हाती घेतला असून गेल्या तेरा वर्षांपासून तो अर्धवट स्थितीत असल्याने त्यातील एकशे चौऱ्याऐंशी रहिवाशांचे प्रचंड हाल सुरू असल्याची माहिती टिळेकर यांनी लक्षवेधीवर सभागृहात बोलताना दिली. तसेच हे एकशे चौऱ्याऐंशी रहिवाशी गेल्या अनेक वर्षांपासून इतरत्र भाड्याने राहत असून तब्बल शेहेचाळीस महिन्यांपासून त्यांना विकासकाकडून भाड्याचे पैसेही देण्यात आलेले नाहीत. उलटपक्षी संबंधित विकासकाकडून संस्थेची मिळकत ताब्यात घेण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून कट रचला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून इमारत धोकादायक असल्याचे महापालिकेकडून घोषित करून ती जमीनदोस्त करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. परिणामी इथल्या एकशे चौऱ्याऐंशी रहिवाशांचे स्वतःचे हक्काचे छप्पर नसल्याने त्यांच्यावर कुटुंबासह रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. तर या विकासकाने कायद्याचे वेळोवेळी उल्लंघन केल्याचेही टिळेकर यांनी सभागृहात सांगत म्हाडा उपनिबंधकांनी अधिकाराचा गैरवापर करून विकासकावर कोणती कारवाई केली नसल्याचेही त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. दरम्यान या लक्षवेधीवर उत्तर देताना मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले की हा प्रकल्प पुढे गेला पाहिजे असे आमदार योगेश टिळेकर यांनी आश्वस्त करू इच्छितो. तसेच एक महिन्याच्या आतमध्ये गृहनिर्माण संस्था, सभासद, म्हाडा प्राधिकरण, विकासक, स्थानिक लोकप्रतिनिधी यांची बैठक लावण्यात येईल. या बैठकीमध्ये संबंधित विकासकाकडून सभा सभासदांना थकीत भाडे कधी देणार आणि पुढच्या किती कालावधीत हा प्रकल्प पूर्ण करणार याबाबतचा लेखी कालावधी देण्यात येईल आणि निश्चितच या प्रकल्पाला लवकरात लवकर गती दिली जाईल असे आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी यावेळी सभागृहाला दिले आहे.
लक्षवेधी क्रमांक योगेश टिळेकर.
लक्षवेधी क्रमांक चार.
मंत्री महोदय,
वितरित केल्याप्रमाणे.
चार अगोदर पुकारलं होतं त्यामुळं
सभापती महोदय, कल्याण येथील मौजे चिकणघर शांतिदूत सोसायटी या संस्थेचा पुनर्विकास प्रकल्प Tycoons Avanti project L L P विकासकाने हाती घेतले.
डबल होऊ नये.
गेली अनेक वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. एकशे चौऱ्याऐंशी रहिवाशांचा राहण्याचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. त्यांच्या स्वतःचं हक्काचं घर, त्याचप्रमाणे भाडे, या सगळ्या विषयामध्ये हे रहिवासी अनेक वर्ष संघर्ष करतायत.
आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून या विकसकाने कायद्याचे वेळोवेळी उल्लंघन करणे, उपनिबंधक म्हाडा यांचा अधिकाराचा गैरवापर करणे अशा अनेक तक्रारी या सभासदांनी अनेक वेळा पोलीस स्टेशन असेल, अन्य विविध संस्थेकडे या ठिकाणी केलेला आहे. या उत्तरामध्येच मंत्री महोदयांनी अर्धसत्य सांगितलेलं आहे आणि म्हणून स्पेसिफिक तीन प्रश्न माझे या ठिकाणी मंत्री महोदयांना आहेत. सभापती महोदय, माझा पहिला प्रश्न आहे की शांतिदूत संस्थेने विकसकाची नियुक्ती याविषयी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वसाधारण सभेत विकासकाचा करारनामा रद्द केला असून विकासकाची नियुक्ती रद्द झाली आहे. त्यामुळे विकासकाला दिलेली एन ओ सी व विकासाला दिलेल्या इतर परवानग्या इत्यादी करारनामासह म्हाडा व कोकण गृहनिर्माण क्षेत्र क्षेत्र विकास महामंडळ विभाग म्हाडा यांच्यामार्फत रद्द करण्यात येणार आहे का? दुसरा माझा प्रश्न आहे की या प्रकल्पाअंतर्गत एच डी एफ सी बँकेने त्याचप्रमाणे डी आर टी न्यायालयात विकासकाविरुद्ध कर्जाचे हप्ते थकले म्हणून पैसे वसूल करण्यासाठी सोसायटीची जागा तारण ठेवली आहे. ती जागा ताब्यात ठेव घेण्यासाठी एच डी एफ सी बँकेने केस दाखल केली आहे. यामध्ये न्यायालयाकडून म्हाडामार्फत सोसायटीची जागा ताब्यात घेण्यास घेऊन येऊ नये म्हणून शासनामार्फत वकील देऊन ही जागा पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत का?
प्रश्न विचारा. प्रश्न.
हो, प्रश्न विचारतो सभापती. सभापती महोदय, डी आर टी न्यायालयामार्फत स्पष्ट ताशेरे ओढले आहेत की विकसकाचा पासपोर्ट जप्त करा तसेच त्याची मालमत्ता जप्त करा असे आदेश असतानाही अद्यापही कोणती ठोस कारवाई नाही. या उलट घराच्या प्रतीक्षेमध्ये सत्तावन्न जणांचा मृत्यू झाला आहे हे म्हाडाच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही. त्यामुळे या संबंधित म्हाडाच्या अधिकाऱ्यांवरती मंत्री महोदय आपण कारवाई करणार आहोत का? असे तीन माझे प्रश्न आहेत.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य योगेश टिळेकर साहेबांनी जी काही लक्षवेधी Chikangar Shantidoot cooperative housing society limited Kalyan याची विचारलेली, त्याची आकडेवारी जी विस्तृत उत्तरामध्ये दिली त्याच्यामध्ये मी जाणार नाही. परंतु जेव्हा ह्या प्रकरणामध्ये वादविवाद निर्माण झाले विकासक आणि संस्था, आणि याच्यामधले वाद पहिल्यांदा सहकार विभागाकडे गेले, सहकार विभागाने एक निर्णय दिला जिल्हा उपनिबंधकांनी, त्याच्या विरुद्ध पुन्हा मग विभागीय सहनिबंधकाकडे अपील झालं, खालचा निर्णय विभागीय सहनिबंधकांनी रद्द केला, त्याच्या विरोधामध्ये पुन्हा सहनिबंधकाच्या आदेशाविरोधात काही मंडळी न्यायालयामध्ये गेली आणि अशा पद्धतीने ह्या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया ह्या सहकार विभागाच्या बाजूने वेगळ्या सुरू झाल्या, म्हणजे deputy registrar to joint registrar, त्याच्यानंतर पुन्हा जॉईंट रजिस्ट्रार निर्णयाविरुद्ध दिवाणी न्यायालय आणि अशा या सगळ्या प्रकरणांमुळं हा प्रकल्प रखडला आहे, ह्याच्यामध्ये दुमत नाही, हे सत्य आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महाराज, ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की हा प्रकल्प जेव्हा सुरू झाला एकशे चौऱ्याऐंशी लोकांचा आणि एकूण सहा इमारती तिथं आहेत, तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार चौदाला त्याला two point five F S I होता. नंतरच्या काळामध्ये जेव्हा काही एफ एस आयच्या सूत्रामध्ये बदल झाला आणि एकोणीसला तो पुन्हा वाढवून तीन पॉईंट एफ एस आय झाला. या सगळ्या गोष्टींच्यामुळं पुन्हा तो एफ एस आय वाढलेले अधिसूचना ही कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विकास नियमामध्ये नियमावलीमध्ये आणण्याची आवश्यकता होती. आणि ह्या सगळ्या पूर्तता म्हणजे न्यायालयाच्या बाजूने एका बाजूला सांगितली ती वस्तुस्थिती, खालच्या न्यायालयाच्या आदेशाला कल्याण दिवाणी न्यायालय यांनी त्या ह्याला स्टे या ठिकाणी बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी दिलेला आहे. पण त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महाराज, ही योजना गतीनं पूर्ण करण्यासाठी सुद्धा विभागानं वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचबरोबर या संपूर्ण विकासकाला तातडीनं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा दोन हजार अठरा नंतर जो एफ एस आय एकोणीस लागू झाला त्याप्रमाणे सुधारित प्रस्ताव त्याला या ठिकाणी वाढीव चटई क्षेत्राचा देण्यात आला आणि त्याप्रमाणे या सतरा आठ दोन हजार तेवीसला म्हणजे साधारणतः दीड वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी त्याला अंतिम सुधारित एफ एस आय तीन पॉईंट प्रमाणे मंजूर करायचे आदेश या ठिकाणी दिले. आता हे सन्मान्य टिळेकर साहेब म्हणतात ती वस्तुस्थिती आहे की त्यांनी भाडं थकवलं की ते सन दोन हजार तेरा जुलै ते सन दोन हजार तेवीस जुलै पर्यंत, सन दोन हजार तेरा ते जुलै तेवीस पर्यंत या दहा वर्षातलं एकवीस कोटीचं भाडं त्यांना दिलेलं आहे आणि ऑगस्ट दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचं दहा कोटी रुपयाचं भाडं सन्मान्य अध्यक्ष महाराज निश्चितपणानं, सभापती महाराज निश्चितपणानं थकीत आहे. मी सन्माननीय सदस्य योगेश टिळेकर साहेबांना हे आश्वासित करू इच्छितो की हा प्रकल्प पुढे गेला पाहिजे. स्थानिक लोकप्रतिनिधींचा आग्रह आहे, तिथल्या विकासकांनी विकासकाला, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीला, म्हाडा प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आणि सभासदांच्या प्रतिनिधींना एक महिन्यात माझ्या दालनात त्यांची बैठक लावली जाईल. ह्याचा बारचार्ट त्या विकासकाकडनं घेतला जाईल, थकीत भाडं किती दिवसात देणार आणि त्याच बैठकीमध्ये यानं सहा महिन्याच्या आत हे भाडं या ठिकाणी विकासकांच्या भाडेकरूंचं दिलं पाहिजे आणि पुढच्या किती दिवसात प्लॅन पूर्ण करणार प्रोजेक्ट सगळा त्याचा बारचार्ट त्या बैठकीमध्ये त्याच्याकडनं निश्चित करून घेतला जाईल आणि निश्चित या प्रकल्पाला लवकर गती दिली जाईल.
प्रवीण.